रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
महाविकास आघाडी नावाला राहिली आहे. सर्वजण विशाल पाटील यांच्या पाठीशी आहेत. विशाल पाटील हाच आमचा पक्ष म्हणून सर्वजण काम करत आहेत. त्यामुळे अपक्ष उमेदवार विशाल पाटील अडीच लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील असे जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष संभाजीराजे पाटील म्हणाले. नरवाड येथे नुकतंच विशाल पाटील प्रचार दौरा संपन्न झाला. विशाल पाटील यांना वाढता पाठिंबा पाहून विशाल पाटील हेच विजयी होतील असे सर्वांना वाटत आहे. नरवाड येथील बौद्ध समाजाच्या वतीने विशाल पाटील यांना पाठिंबा देण्यात आला. त्यामुळे येणाऱ्या काळात राजकीय समीकरण बदलून गटतट विसरून विशाल पाटील यांच्या पाठीशी जनता उभी राहील असे चित्र दिसत आहे.
सांगली लोकसभेचे आपले लाडके उमेदवार माननीय श्री विशालदादा पाटील यांच्या प्रचारानिमित्त आम्ही संपूर्ण जिल्हाभर फिरतोय. मला परवा आमच्या विशालदादाच्या वतीनं ढालगाव जिल्हा परिषद गटाची जबाबदारी दिली. संपूर्ण ढालगाव जिल्हा परिषद गट फिरलाय, तिथं पूर्णपणे अजितराव घोरपडे सरकारचे कार्यकर्ते, सुमन वहिनींचे कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते पूर्ण विशालदादा पाटील ठाम आहे. आता महाविकास आघाडी नुसतं नावालाच महाविकास झाले, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल किंवा इतर मित्र पक्ष असेल, ते सर्व कार्यकर्ते, स्थानिक नेते आदरणीय विशाल दादांच्या पाठीशी ठाम ठामपणे उभे आहेत. आम्हाला ठाम विश्वास आहे की विशाल अडीच ते तीन लाखाच्या फरकानं निवडून येतील.
आज आपण सर्वजण देशातील एक महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या लोकसभेच्या इलेक्शनला आपण सामोरे जातोय. आपण गेल्या दहा वर्षात बघितले की एका पक्षाचा एका उमेदवाराला आपण गेल्या दहा वर्षात निवडून दिलं आणि नरवाडकर ग्रामस्थांनी त्याला अक्षरशः डोक्यावर उचलून त्या उमेदवाराचा प्रचार केला, नरवाड गावातनं लीड दिलं. पण ह्या दहा वर्षात मला वाटतंय जे खासदार निवडून गेले त्या खासदारांनी परत गावाकडे फिरकले नाहीत. मला वाटते प्रचार टू प्रचार दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार आठ चोवीस ह्या तीन निवडणुकीच्या व्यतिरिक्त खासदार साहेब कधीही गावाकडे फिरकले नाहीत. कोरोना आला, महामारी आली, या महामारीत सुद्धा खासदार साहेब कुठेही फिरकले नाहीत. विशालदादांचा कायम संपर्क नरवाडला आहे. कोरोना काळात त्यांचं चांगलं कार्य नरवाडला आहे. आम्हाला हक्कानं नेहमीच विशालदादा पाठी पाठीशी आमच्या राहतात आणि लोकांच्या भरपूर त्यांचा संपर्क आज आहे. त्यानिमित्तानं म्हणून लोकांनी मला वाटते मागच्या वेळीची चूक सुधारायचं आज नरवाडकर ग्रामस्थांनी ठरवलेलं आहे. आणि गेल्या वेळी जे लिडिंग बीजेपीच्या उमेदवाराला होतं ते ह्या वर्षी त्याच्यात दुप्पट लिडिंग विशालदादांनी द्यायचं ठरवलेलं आहे, नरवाडकर ग्रामस्थांनी ठरवलं आहे.
आदरणीय विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी नरवाडमध्ये प्रचार फेरी आयोजित केली आहे. त्याबद्दल मी आमच्या बौद्ध समाजाच्या वतीने त्यांचं मी प्रथम या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी विशालदादा यांना मी बौद्ध समाजातून त्यांना जाहीर पाठिंबा या ठिकाणी व्यक्त करतो.
Sunil Patil, seven star news, Miraj.